श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे bhogi. भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी bhogichibhaji आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल, नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये ते उद्धटपणे बोलत असतात. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता आपल्याला त्यांच्या वागण्यामध्ये आपल्याला फरक हा दिसत असतो. तसेच मुलं अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा इतरही काही मुलांबाबत अडचणी असतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या जाणवत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या भोगीच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं आहे. आता आपण मुलांसाठी उपाय करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं तर आईने हा उपाय केला तरी पण चालेल किंवा आजी देखील हा उपाय करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. जर बाहेर परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता. तर पहिला उपाय करण्यासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर आपल्याला सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. पाच सुकलेल्या लाल मिरच्या घ्याव्या. त्यानंतर शिराई किंवा झाडूचा फड घ्यायचा आहे. शिराई ही आपल्या घरामध्ये केर कचरा झाडून लावत असते, त्यामुळे ती आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही झाडून लावते असे म्हणतात. त्यामुळे त्याचा आपल्याला एक फड घ्यायचा आहे. तसेच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. मग तुम्ही खडे मीठ घेऊ शकता. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी पण चालेल. पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा, घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते. अगदी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. किंवा अगदी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पिवळी मोहरी आणली असेल किंवा गुरुपुष्यामृत योग असतो तेव्हा पिवळी मोहरी आणली असेल तर ती पिवळी मोहरी घेतली तरी पण चालेल.
यानंतर आपण कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. वास्तुशास्त्रात झाडे आणि वनस्पतींना खूप महत्त्व मानले गेले आहे. झाडे हे घराचे सौंदर्य तर वाढवतात, पण झाडे हे घरातील वास्तुदोष दूर करण्यात देखील मदत करत असतात. कडुलिंब हे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. औषधी गुणधर्मासोबतच कडुलिंबाचे धार्मिक महत्त्वही खूप आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे. या दोन्ही ग्रहांना शांत करण्यासाठी कडुलिंबाचा वापर करावा. घराबाहेर कडुलिंबाचे झाड लावले तर ते शुभच ठरते, पण कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनिग्रह शांत होतो. शक्य असल्यास आठवड्यातून एकदा तरी हवनात कडुलिंबाचा वापर करावा. तर दुसरीकडे केतुग्रहाला शांत करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा रस जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकला आणि आंघोळ केली तर आपल्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार कडुलिंबाची पूजा केल्याने भगवान हनुमान लवकर प्रसन्न होतात. कडुलिंबाला आपण रोज पाणी अर्पण केलं पाहिजे. आता आपण कडुलिंबाचं पान घ्यायचं आहे. आता आपला उतारा तयार आहे. आता ज्या पण व्यक्तीची आपल्याला नजर काढायची आहे त्या व्यक्तीला पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे. आता तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला दोन उतारे तयार करावे लागणार आहे. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण जर काही प्रसन्न वातावरणामध्ये उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात आणि आपण तसे पण जो काही उपाय करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे दिवा प्रज्वलित करावा आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तो देखील उघडा ठेवावा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घराबाहेर जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता उतारा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. मुलाला पाटावरती चौरंगावरती बसवायचा आहे आणि हा उतारा मुलावरून आपण सात वेळा ओवाळायचा आहे. ओवाळत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जे काही संकटे असतील, इडापिडा असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आता सात वेळा हा उतारा मुलावरून किंवा मुलीवरून उतरवल्यानंतर आपण एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर हा उतारा तुम्ही चुलीमध्ये टाकला तरी पण चालेल किंवा जर शहरामध्ये राहत असाल तर कापूर जाळण्याचं भांडं घ्या किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता घेताना शक्यतो भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. त्या प्रमाणामध्ये साधा कापूर हा घेत नाही. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. तांदळावरती भीमसेनी कापूर ठेवा आणि त्यावरती हा उतारा आपल्याला ठेवायचा आहे. जसा त्या उतार्याचा तडतड आवाज व्हायला सुरुवात होईल तस तशी आपल्याला जी काही नजरबाधा झालेली आहे किंवा आपल्यावरती जी काही इडापिडा संकटे आलेले आहे तर ती दूर व्हायला मदत होत असते. आता हा उतारा आपल्याला पूर्णपणे जळून द्यायचा आहे किंवा जर अर्धा राहिला तर त्यामध्ये तुम्ही परत भीमसेनी कापूर हा टाकू शकता. आता अर्ध्या मिरच्या राहतील किंवा अर्ध्या काही वस्तू राहतील तर त्या आपण घराबाहेर टाकायच्या आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केले तरी पण चालेल.
आपल्याला अगदी रात्री त्याच दिवशी टाकणे शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून देखील तुम्ही हे झाडाखाली टाकू शकता. यामुळे आपल्याला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा ही दूर होत असते. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक दिवा बनवून घ्यायचा आहे. हा देखील खूप प्रभावी उपाय आहे. तर कणकेचा दिवा बनवून घ्यावा. कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपण जो रक्षासूत्राचा धागा असतो तर तो धागा टाकायचा आहे. तो नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची एक वात करून ती वात त्या दिव्यामध्ये टाकू शकता. या दिव्याला तुम्ही आसन देखील देऊ शकता. मग एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला चारही बाजूनी हळदी कुंकू अर्पण करावं. तसेच दिव्याला फूल देखील वाहायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. आता बसवल्यानंतर आपण हा दिवा मुलाच्या समोर ठेवायचा आहे, आपल्या जवळ ठेवायचा आहे आणि आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी घ्यावी. तसेच आपल्याला लवंगा देखील घ्यायच्या आहे. पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसतील अशा पाच लवंगा घ्याव्या आणि आपल्याला पिवळी मोहरी आणि लवंग आपल्याला आपल्या मुलावरून किंवा मुलीवरून पाच वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला मुलीला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल किंवा जी काही साडेसाती असेल, नजरबाधा झालेली असेल, जे काही आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. पाच वेळा आपल्या मुलावरून किंवा मुलीवरून हे ओवाळल्यानंतर आपण हे सर्व त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आपण दिवा हा प्रज्वलितच ठेवायचा आहे. दिव्यामध्ये या वस्तू पिवळी मोहरी आणि अखंड लवंगा टाकायच्या आहे. यानंतर हा दिवा आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही, तर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. मग तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल. फक्त हा दिवा आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा नाही. आता हा उपाय करून झाल्यानंतर हा दिवा अर्धा तास प्रज्वलित राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हा दिवा ठेवायला जातो तेव्हा आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता तुमची जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळी तुम्ही तुमच्या मुलांच्या फोटोवरून या वस्तू ओवाळून टाकू शकता आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये टाकल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.